आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
नमस्कार, मी संदीप देशमुख, लोकनियुक्त सरपंच निमोन. दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचा वाघ माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आपल्या संगमनेर तालुक्यातील लोकप्रिय आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या महायुती कार्यालयाच्या उद्घाटनासाठी येत आहेत. तसेच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री, जलसंपदा मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब येत आहेत. तरी आपण संगमनेर तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणी, सर्व नागरिकांनी, सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी जाणता राजा संगमनेर या ठिकाणी उपस्थित राहावं आणि माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब या निमित्ताने आपल्या संगमनेर तालुक्यातील जनतेशी संवाद साधणार आहेत. तरी या सभेसाठी सर्व सर्व जनतेने हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.